आता नवीनच आपले खासदार बाल्यामामा निवडून आले आहेत. मी यांना बोललेलो पण आहे का त्यांच्याकडून जेवढे निधी आपल्या गावाला येईल ते मी आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
सांगेन, शैलेश हा माझ्या खूप जवळचा आहे, त्याच्यामुळे त्याच्या कालावधीत या गावातील विकास कामं जीही असतील ती नक्कीच पूर्ण होतील.
भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत डुंगे येथे नुकताच शैलेश पाटील यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली आणि यावेळी समस्त ग्रामपंचायत कमिटी समवेत ग्रामस्थ, महिला, पुरुष तसेच नातेवाईक, मित्रमंडळी यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच शैलेश पाटील यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे नवनिर्वाचित उपसरपंच शैलेश पाटील व पाटील परिवाराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले व या शुभप्रसंगी विशेष म्हणजे विद्यमान खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी देखील आपली विशेष उपस्थिती दर्शवली व शैलेश पाटील यांना यापुढे जी काही मदत लागेल, जी काही निधी असेल त्यासाठी मी सदैव तत्पर राहीन व त्यांना नेहमी सहकार्य करेन असे आश्वासन देखील यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. तसेच त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तसेच यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच शैलेश पाटील यांनी गावाची जी काही विकास कामे असतील ते आम्ही सर्व एकत्र येऊन ग्रामपंचायत कमिटीच्या माध्यमातून शंभर टक्के पूर्ण करू व जेवढी निधी आम्हाला गावासाठी आणता येईल तेवढे निधी आम्ही आणण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन देखील यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच शैलेश पाटील यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
शैलेश मधुकर पाटील यांचा एकच नामनिर्देशन पत्र आल्याने आणि ते सुद्धा वैध असल्या कारणाने आज आपण माननीय आदेश अधिकारी यांच्या वतीने मी असा घोषणा करतो की ग्रामपंचायत डुंग्याच्या उपसरपंचपदी बिननिव बिनविरोध निवडणूक निवडून म्हणून शैलेश मधुकर पाटील यांची निवड झाली आहे.
उपसरपंच पदाची धुरा घेतलेले आमचे शैलेश भाऊ. आता शैलेश भाऊंचा बंधू जितेंद्र दादा ते सुद्धा सरपंच होऊन गेलेत, प्लस त्यांचे काका ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच होऊन गेलेत. म्हणजे त्यांच्या सुद्धा घराण्याला वारसा आहे, लक्ष्मीताईंच्या घराण्याला वारसा आहे, पाटीलकी त्यांच्याकडे आहे आणि हे ग्रामपंचायत त्यांच्या अस्तित्वामध्ये आहे. तर ही ग्रामपंचायत एवढी सुखाने आणि आनंदाने चालते का इथं कुठला पक्ष नाही, काय नाही, फक्त गावचा विकास होच त्यांचा ध्यास आहे. एवढेच माझे शुभेच्छा आहे आणि अशीच त्यांची वाटचाल पुढे चालत राहो. इथे आमचे निलेश भाऊ आहेत, जितेंद्र भाऊ आहेत, माजी सरपंच उपसरपंच छत्रपती साहेब आहेत. ही सगळी कमिटी आता या ताई आहेत, या ताई आहेत आमच्या. यांचं नाव शर्मिला ताई आहेत, कांताबाई आहेत. म्हणजे ही सगळी कमिटी अशी काय घरच्यासारखी घरची कमिटी आहे आणि त्याच्यामुळे ह्या गावचा विकास होत राहील ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि आज श्री शैलेश मधुकर पाटील हे उपसरपंच या पदावर विराजमान झालेले आहेत. तर मी आमच्या कमिटीतर्फे एकच सांगू इच्छितो सरपंच आणि उपसरपंच यांना की आपली एक टेस्ट मॅच झालेली आहे, वन डे मॅच सुद्धा झालेली आहे. फक्त आपल्याकडे वेळ अपुरा असल्यामुळे टी ट्वेंटीची मॅच राहिलेली आहे आणि त्या टी ट्वेंटीच्या मॅचमध्ये आपल्याला किती स्पीडमध्ये काम करायचं आहे आणि गावाचा विकास कसा पुढे न्यायचा आहे हे त्यावेळी समजून घ्यायला पाहिजे. आणि त्यांना जिथेही जिथे काय प्रॉब्लेम आला तर आमची कमिटी पूर्णपणे ताकदीनिशी त्यांच्या सपोर्ट करणारच आहे. एवढे बोलून मी त्यांना भावी कालासाठी शुभेच्छा देतो.
शैलेश मधुकर पाटील हे आज ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी विराजमान होत आहे. अतिशय आनंदाचा क्षण आज त्यांच्या आयुष्यातला हा, म्हणजे त्यांनी ज्या उणीवा, ज्या जी मनामध्ये असलेली त्यांच्या एक ईर्षा होती, एक आमचे धडाडीचे कार्यकर्ते म्हणजे जे ग्रामपंचायतला कुठलाही कसलाही प्रॉब्लेम असो ते ॲट ए टाइम हजर राहतात, असे धडाडीचे कार्यकर्ते आणि त्यांच्या आयुष्यातला हा अविस्मरणीय असा क्षण आहे. कारण त्यांची एक इच्छा, प्रबळ इच्छा होती की आज मी काहीतरी जेव्हा पदावर राहीन तेव्हा, आणि खूप सारा निधी आणण्याचा प्रयत्न आज आमच्या बॉडीसोबत ते नक्कीच करणार. विविध आमदार खासदार फंडाचे त्यांची खूप तजबीज आहे की गावामध्ये विकासाची धुरा ही निश्चित मी पुढे नेईन अशी त्यांची खूप तळमळ आहे. आणि ज्या दिवसापासून ते या आज आजच्या दिवसापासून ते खऱ्या अर्थाने एक जोमाने काम करणं, गावामध्ये बदल करण्याच्या ईर्षेने उतरलेले आहेत आणि त्यांची आज इच्छा पूर्ण होत आहे. आज आमच्या संपूर्ण कमिटीतर्फे, ग्रामपंचायततर्फे, पॅनलतर्फे मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि पुढे सरपंच उपसरपंच मिळून आणि बॉडीला घेऊन ते निश्चितपणाने काम करतील एवढे बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी डुंगे गावातील मतदार बंधू सर्व नागरिकांचे आभार मानतो की त्यांनी मला या निवडणुकीमध्ये निवडून दिलं. पहिल्यांदा त्यांनी निवडून दिल्यामुळे मी आज या पदावर पोहोचलेलो आहे, त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद बोलतो. आणि मला माहिती होतं मला माझं पद शेवटलाच मिळणार आहे, ही मला गॅरंटी होती, कारण मी शेवट छोटा आहे ना, सर्व बंधू माझे मोठे होते, त्यामुळे मला गॅरंटी होती मी शेवटलाच राहणार आहे. असू दे, चांगली गोष्ट आहे. आणि गावात आता विकास कसा करायचा, लक्ष्मी काकू आहे सरपंच, कांता काकू आहेत, शर्मिला मॅडम माजी सरपंच आहेत, छत्रपती दादा निलेश भगत माजी सरपंच, माझे मोठे बंधू जितेंद्र पाटील माजी सरपंच, गणेश अंकल आहेत. आम्ही सर्व एकत्र राहून गावाचा चांगल्या प्रकारे विकास करू. आता नवीनच आपले खासदार बाल्यामामा निवडून आले आहेत. मी यांना बोललेलो पण आहे का त्यांच्याकडून जेवढे निधी आपल्या गावाला येईल ते मी आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि मी मामांशी बोललेलो पण आहे का मामा आमच्या गावामध्ये दोन तीन मोठी कामं आहेत, त्यासाठी मला निधी लागेल. आणि मामाने शब्द पण दिला आहे का तुझा पद आला तर तू माझ्याकडे ये, तुझ्यासाठी मी निधी शंभर टक्के देईल. आणि मी शंभर टक्के गावामध्ये निधी आणणारच आहे. आणि बाकी आमच्या गावामध्ये गटाराची कामं पण आहेत, रस्त्याची कामं आहेत, लाईटीची कामं काही ठिकाणी अधुरे आहेत, ते आम्ही सर्व मिळून पूर्ण करणार आहोत. उपसरपंच पदाचा मान मला जो बिनविरोध मिळाला त्याबद्दल मी माझ्या ग्रामपंचायत कमिटीचे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी डुंगे ग्रामपंचायत उपसरपंचपदी शैलेश पाटील यांची एकमताने बिनविरोध निवड झालेली आहे. सगळ्यात प्रथम तर शैलेशचे मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देखील देतो आणि खास करून या ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी सदस्य यांचं देखील अभिनंदन करतोय. त्यांनी सगळ्यांनी एकमताने शैलेशची बिनविरोध निवड केली म्हणून त्यांचं देखील सगळ्यांचं अभिनंदन करतोय. शुभेच्छा देताना नक्कीच सांगेन, शैलेश हा माझ्या खूप जवळचा आहे, त्याच्यामुळे त्याच्या कालावधीत या गावातील विकास कामं जीही असतील ती नक्कीच पूर्ण होतील आणि त्याच्यासाठी माझं देखील योगदान नक्की असेल एवढंच आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत डुंगेच्या उपसरपंचपदी शैलेश पाटील आमचे मित्र आणि आमचे आदरणीय खासदार साहेब यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची ख्याती आहे. आज त्यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि या पुढच्या त्यांच्या राजकीय वाटचाली शुभेच्छा देतोय. आज ग्रामपंचायत डुंगेमध्ये त्यांनी आज बरेच वर्ष सामाजिक कार्य करत असताना आज त्यांना जो बहुमान मिळाला पाहिजे होता तो खूप उशिरा का होईना पण आज तो दिवस आला आणि ते आज उपसरपंचपदी आज विराजमान झाले. त्यांच्या त्यांना एवढं शुभेच्छा देईल की आपला जो मिळालेला कालावधी आहे तो या डुंगे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी खर्च करावा, चांगले प्रयत्न करावेत. आता त्यांच्या आमच्या जोडीला आदरणीय खासदार साहेबांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांचा काही आवश्यकता लागली आमच्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल माध्यमातून असेल आणि खासदार साहेब त्यांना निधी देतीलच, कारण आज त्यांच्यावर खूप प्रेम आहे खासदार साहेबांचा, त्याच्यामुळे त्यांच्या विकास कामामध्ये काही अडथळा येणार नाहीत. त्यांना माझ्यातर्फे पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय. धन्यवाद.